शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. 1975चे नियोजन कारवाई. 2025मध्ये 50 वर्षांपूर्वी शहर विकास आराखड्यात आखलेल्या पैठणगेट भागात रस्त्यांवरील अतिक्रमणे हटवली. 3 महिन्यानंतर रस्ता रुंदीकरण मोहीम पुन्हा सुरू. सब्जी मंडी खोकडपुरा रस्त्यावरील 118 अतिक्रमणे काढली. यंदाच्या हंगामातील सर्वात थंड दिवस, पारा 10.5 अंश सेल्सिअसवर घसरला. शहर गारठले, किमान तापमान सरासरीपेक्षा 5 अंशांनी खाली. अपडेट आहे छत्रपती संभाजीनगरमधील. ओबीसी आरक्षण सुनावणीवेळी न्यायालयाची महाराष्ट्र सरकारला सूचना, उमेदवारी अर्ज प्रक्रिया पुढे ढकलण्याचा विचार करा, सुप्रीम कोर्ट. पीक नुकसानीची भरपाई होणार, शेतकऱ्यांना दिलासा. वन्यप्राण्यांकडून होणारे नुकसान पंतप्रधान विमा कक्षेत. वन्यप्राण्यांकडून होणारे पिकांचे नुकसान यापुढे पंतप्रधान पीक विमा योजनेत स्थानिक धोका म्हणून भरपाईसाठी मान्य केले जाणार आहे. एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांचा मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार. भाजपा आमचे कार्यकर्ते फोडते, फडणवीसांकडे तक्रार. शिंदेंचे 20 आमदार साथ सोडणार. पुण्यात शेकोट्या पेटवण्यास बंदी, महापालिका आयुक्तांचा आदेश. धुरामुळे हवा प्रदूषण वाढल्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होतोय. पारनेर तालुक्यात 200हून अधिक बिबट्यांचा वावर. वर्षभरात 924 पाळीव प्राण्यांचा फळसा, 53 लाखांची मदत. तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या वाढली असताना पिंजऱ्यांची संख्या कमी आहे. त्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या कैद होताना दिसत नसून 10 महिन्यामध्ये 25 बिबट्यांना कैद करण्यात वनविभागाला यश मिळालंय. सोयाबीन खरेदीत खोडा. सोयाबीनच्या हमीभाव खरेदीसाठी मान्यता दिलेल्या राज्यभरातील बहुतांश केंद्रांवर बारदानाच उपलब्ध नाही. त्यामुळे सोयाबीन खरेदीचे घोडे अडून राहिलेत. राज्य सरकारने यंदा बारदाना खरेदीचेही अधिकार स्वतःकडे घेतलेत, परंतु कमी दर देऊ केल्यामुळे बारदाना पुरवठ्यासाठी दोन वेळा निविदा काढून देखील त्याला प्रतिसाद मिळालेला नाही. अतिवृष्टीग्रस्त 600 लाख शेतकऱ्यांची मदत रखडली. 3 दिवसात ई-केवायसी करून घेण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. मंत्रिमंडळ बैठकीत अतिवृष्टीग्रस्तांसाठी जाहीर केलेल्या पॅकेजमधील मदत वितरण थांबले असून अनेक ठिकाणी शेतकरी पात्र असून देखील मदत मिळत नसल्याचा मुद्दा मंत्रिमंडळ बैठकीत काही मंत्र्यांनी उपस्थित केला. अमरावती जिल्ह्यात सोयाबीन शासकीय खरेदीला प्रतिसाद, 5328 रुपयांचा हमीभाव. अमरावतीतील 14 केंद्रांवर 10,821 शेतकऱ्यांची नोंदणी. जमिनीतील ओलाव्याने धान मळणे लांबणीवर, धान मातीत रोतून नुकसानीची भीती, शेतकऱ्यांना करावा लागतोय संकटाचा सामना. सततच्या पावसामुळे शेतं अजूनही चिखलमय आहेत. त्यामुळे हार्वेस्टर यंत्राचा वापर केल्यास मशीन अडकण्याचा धोका आहे. हवामान बदलामुळे कृषी क्षेत्र अस्थिर, अनियमित आणि मोसमी पाऊस सर्वाधिक परिणाम झालाय महाराष्ट्रावर. पीक चक्रांमध्ये अनिश्चितता वाढली आहे.